पालिका त्याच्या निवडणुका काय आपल्याला नवीन नाहीत. माझी अशी अपेक्षा आहे की ह्या नगरपालिकेची निवडणूक होती अपेक्षा, म्हणजे आता ठेवून काय उपयोग नाही, ही चर्चेत आणि मुद्द्यावरती लढली गेली पाहिजे. पण दुर्दैवानं मी गेले आठ दहा दिवस बघतो, माझा स्वभाव कधी कोणावर टीका करण्याचा, कोणाला ह्याचा बोलण्याचा नाही, कारण संस्कार आमच्यावरती झालेले आहेत. पण दुर्दैवानं निवडणूक नगरपालिकेची, नगराध्यक्षाला पापरकर, नगरसेवकाला रानगट अभ्यंकर, पक्ष भारतीय जनता पक्ष आणि शिव्या मात्र परिचारकाला. काय म्हणजे मला गणितच कळत नाही, एवढी काय भीती खाल्ली आहे आमची. आमच्याकडे ना सत्ता, ना आमदारकी, ना खासदारकी, ना काही नाही. पण धनवे सरकार म्हणले तसं आमच्याकडे विचारधन आहे आणि मोठ्या मालकांचा वारसा आहे. त्यामुळे ही निवडणूक मुद्द्यावरती व्हायला पाहिजे होती, पण दुर्दैवानं होत नाही.